वेंगुर्ला महसूल आणि पोलीस प्रशासनाने कर्ली खाडी पात्रालगत कोरजाई गाडेधाववाडी येथे धडक कारवाई केली. यात 2 होड्या जाळण्यात आल्या तर 2 होड्या कर्ली खाडीत बुडविण्यात आल्या आहेत. यावेळी वाळू रॅम्पही तोडण्यात आले आहेत. जिल्ह्यातील खाडीपात्रातील वाळू पट्ट्यांची लिलाव प्रक्रिया अद्यापही पूर्ण न झाल्याने वाळूची वाढती मागणी लक्षात घेता अनधिकृत वाळू उत्खनन सुरू आहे. याबाबत तक्रारी प्राप्त झाल्यानंतर प्रशासनाकडून कारवाईचा धडाका सुरू आहे. काही दिवसापूर्वी मालवण कालावल खाडीपात्रालगत हडी येथे मालवण महसूल पथकाने कारवाई केली होती, तर कर्ली खाडीपात्रात काही दिवसापूर्वी खनिकर्म विभागाने देखील कारवाई केली होती. गुरुवारी सकाळी वेंगुर्ला महसूल पोलीस प्रशासनाने कर्ली खाडीपात्रालगत कोरजाई गाडेधाववाडी येथे धडक कारवाई केली. तहसीलदार शरद गोसावी, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल साळुंके यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेल्या या कारवाईत अनधिकृत वाळू उत्खननास वापर होत असलेल्या 4 होड्या नष्ट करण्यात आल्या. यापैकी 2 जाळल्या तर 2 खाडीत बुडविण्यात आल्या, तर अनधिकृतरित्या उभारण्यात आलेले वाळू रॅम्पही उद्ध्वस्त करण्यात आले. या कारवाई दरम्यान एका परप्रांतीय कामगाराला ताब्यात घेण्यात आले तर काही पळून गेले. महसूल आणि पोलीस प्रशासनाच्या धडक कारवाईनंतर परिसरात खळबळ उडाली असून वाळू व्यावसायिकांचे धाबे दणाणले आहेत. कोकण लाईव्हसाठी अमित खोत, मालवण.